आज मी तुम्हाला ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरसोबत घडलेली विचित्र घटना सांगणार आहे. ही घटना ऐकायला खूपच गूढ आणि अजब आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुमच्यासोबतही अशा काही विचित्र घटना घडल्या असेल आणि जर त्या तुम्हाला शेअर करायच्या असतील तर तुम्ही मला त्या मेलवर पाठवू शकता. मित्रांनो, हा अनुभव मनोज यांच्यासोबत घडला होता. मनोज सोलापूरला राहतात आणि आता पुढे मी तुम्हाला ही गोष्ट मनोजच्या दृष्टिकोनातून सांगणार आहे. माझं नाव मनोज आहे आणि मी सोलापूरचा रहिवासी आहे. ही घटना 2020मध्ये घडली, जेव्हा कोरोना व्हायरसचं संकट होतं. सर्व लोक खूपच त्रस्त होते. माझ्या ओळखीत एका व्यक्तीकडे ॲम्ब्युलन्स होती आणि त्याला एका ड्रायव्हरची गरज होती. मला गाडी चालवता येत होती आणि माझ्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स देखील होते. त्यावेळी माझी नोकरी सुटली होती आणि मला पैशांची खूप गरज होती, त्यामुळे मी तो जॉब स्वीकारला. माझं काम मृतदेहांना त्यांच्या गावी पोहोचवण्याचं होतं. त्या दिवशी ॲम्ब्युलन्समध्ये 3-4 मृतदेह होते. मी त्या ॲम्ब्युलन्समध्ये पूर्णपणे एकटाच होतो. कोविडमुळे जास्त लोकांना येण्या जाण्याची परवानगी मिळत नाही आणि त्याचवेळी माझ्यासोबत ही घटना घडली. या घटनेनंतर मी कधीच ॲम्ब्युलन्स चालवली नाही आणि ती नोकरी सोडली. ही घटना डिसेंबर 2020मध्ये घडली. त्यावेळी सर्व प्रकारच्या वाहतुकीवर बंधनं घालण्यात आली होती आणि लोकांना आपल्या घरी जाणं खूप कठीण झालं होतं. काही मृतदेह होते जे मला त्यांच्या गावी पोहोचवायचे होते. त्यांच्या कुटुंबियांनी माझ्यासोबत येण्याची इच्छा व्यक्त केली आणि मला विनंती केली की मी त्यांच्या प्रियजनांच्या मृतदेहांना त्यांच्या गावी पोहोचवावं. सर्व मृतदेह एका गावातीलच होते. मला लोकेशन देण्यात आलं आणि माझ्याकडे परमिटही होतं, त्यामुळे मी प्रवास करू शकत होतो. सर्व डेड बॉडीज प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये सील केल्या होत्या. ते 4 मृतदेह मला आजही स्पष्टपणे आठवतात. मी माझ्या मालकाला विनंती केली होती की तो माझ्यासोबत यावा, पण तो आपल्या कुटुंबाला सोडून येऊ इच्छित नव्हता. माझ्या मदतीसाठी कोणतंही वाहन नव्हतं. मला भीती वाटत होती की गाडी कुठेतरी बंद पडली तर मी एकटाच काय करणार. त्यावेळी कोरोनाची भीती इतकी पसरली होती की कोणालाही माझी मदत करायची नव्हती. माझ्या घरातील मुलं उपाशी मरत होती आणि माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. म्हणून मी त्या 4 मृतदेहांना घेऊन रात्री हॉस्पिटलमधून निघालो. त्यांचे कुटुंबही माझ्या मागून गाड्यांमध्ये येत होते.
त्यांच्यासोबत एक दोन गाड्या होत्या, पण त्यांनी गती वाढवली आणि ते पुढे निघून गेले. काही अंतर पुढे गेल्यावर एका ठिकाणी बॅरिकेडिंग दिसले. बॅरिकेडिंगजवळ सर्व गाड्या थांबवल्या गेल्या आणि एक एक करून त्यांची तपासणी सुरू झाली. माझ्या ॲम्ब्युलन्सचीही तपासणी करण्यात आली. जरी माझ्याकडे परमिट होतं तरी मी ते अधिकाऱ्यांना दाखवलं. त्यांनी माझ्या शरीराचं तापमानही तपासलं, जे अगदी नॉर्मल होतं. त्यामुळे मला पुढे जाण्याची परवानगी मिळाली. मी गाडी पुढे चालवत होतो, पण तेवढ्यात पोलिसांनी त्या कुटुंबियांना थांबवलं ज्यांच्या नातेवाईकाचे मृतदेह माझ्या गाडीत होते. मी काही दूर जाताच गाडी एका बाजूला लावली आणि त्यांना फोन केला. त्यांनी सांगितलं की पोलिसांनी आम्हाला काही वेळ थांबवून ठेवलं आहे. त्यांचं गाव तिथून फार लांब नव्हतं, फक्त 10 किलोमीटरवर होतं. त्यांनी मला सांगितलं की ते पुढे जाऊन त्या मृतदेहांना गावात देऊन टाक. मला त्या गावातल्या एका व्यक्तीचं नाव सांगण्यात आलं, जो माझ्याकडून मृतदेह स्वीकारणार होता. माझी त्या भागात जाण्याची ही पहिलीच वेळ होती, त्यामुळे रस्ता मला ठाऊक नव्हता. पण त्यांनी सांगितलेल्या दिशेने मी गाडी चालवत होतो. रस्त्यात मला चालणारे बरेच लोक दिसले, जे खूप त्रस्त आणि थकलेले वाटत होते. काही लोकांनी माझ्याकडे लिफ्ट मागितली, पण माझ्याकडे गाडीत जागा नव्हती. काही लोक रस्त्यावर बसून जेवत होते. ते दृश्य पाहून माझ्या अंगावर शहारे आले. ते दृश्य अतिशय भयानक होतं, पण ती लोकांची मजबुरी होती आणि मी काही करू शकत नव्हतो. मी गाडी न थांबवता पुढे जात राहिलो आणि मी फोनवरून त्या लोकांना विचारत होतो की मला नक्की कुठे जायचे आहे. काही अंतर पुढे गेल्यावर त्यांच्याशी मी बोलत होतो. त्यांच्या फोनला नेटवर्क येत नव्हतं किंवा बहुतेक माझ्या फोनचं नेटवर्क गेलं होतं, त्यामुळे माझे त्यांच्याशी नीट बोलणी होत नव्हती. मी त्यांना पुन्हा कॉल करण्याचा प्रयत्न केला, पण आवाज तुटत होता. शेवटी त्यांनी एका गावाचं नाव सांगितलं, पण ते मला नीटसं लक्षात राहिलं नाही. मी त्या गावाचा पत्ता लोकांना विचारत पुढे जात होतो. थोडं पुढे गेल्यावर मला रस्त्यावर एकही माणूस दिसेनासा झाला. तो रस्ता पूर्णपणे निर्मनुष्य आणि शांत होता. आता मला काही समजत नव्हतं, मी रस्ता चुकलोय की योग्य मार्गावर आहे. पुढे फक्त काळोख दिसत होता आणि माझ्या ॲम्ब्युलन्समध्ये मी एकटाच होतो. माझ्या मागे 4 पॅक केलेले मृतदेह होते आणि मी साईड मिररमध्ये पाहिलं तर फक्त अंधाराच दिसत होता. मी ज्या रस्त्यावरून जात होतो तो खूपच खराब होता. रस्त्याचा काही भाग थोडा बरा वाटत होता, पण काही ठिकाणी भयंकर मोठे खड्डे होते. त्या खड्ड्यांमुळे ॲम्ब्युलन्स खूप हलत होती आणि जोरजोरात धक्के बसत होते. 2 मृतदेह साईडच्या सीटवर होते आणि 2 खाली ठेवलेले होते. मी खूप मोठी ॲम्ब्युलन्स चालवत होतो, त्यामुळे त्या हालचालीमुळे वरच्या सीटवरील मृतदेह खाली पडला. तो आवाज खूप मोठा होता आणि माझ्या लक्षात आलं की नक्कीच एखादा मृतदेह खाली कोसळला आहे.
मी त्यांना पुन्हा जागेवर ठेवायचा विचार केला, पण माझी हिंमत होत नव्हती. माझ्या मनात भीती होती की कोरोना संसर्ग मला लागू नये. मी शांतपणे गाडी चालवत देवाचं नाव घेत होतो. तो रस्ता फारच सुनसान वाटत होता आणि माझ्या पाठीमागे फक्त मृतदेह होते. मी मागे फिरू शकत नव्हतो, कारण रस्ता चुकलो असतो तर अजूनच अडचणीत पडलो असतो. म्हणून मी विचार केला की दिलेल्या दिशेनुसार गप्प पुढे जावं, कुठेतरी हा रस्ता जातच असेल. मी स्वतःला समजावत होतो. थोडं पुढे गेल्यावर अचानक तो रस्ता संपला आणि पुढे फक्त जंगल होतं. आता मी खूप घाबरून गेलो होतो. माझे हातपाय थरथरत होते आणि मी सतत त्या लोकांना कॉल लावत होतो, पण माझ्या फोनमध्ये नेटवर्कच नव्हतं. माझ्या मनात विचारही आला की गाडी आणि मृतदेह तिथे सोडून पळून जावं, पण ते शक्य नव्हतं. माझ्यावर खूप मोठी जबाबदारी होती. मी कसं तरी स्वतःला सावरलं आणि देवाचं नाव घेत गाडी परत फिरवली. मी परत त्याच मार्गाने निघालो ज्या मार्गाने आलो होतो. मी आधी सांगितल्याप्रमाणे तो रस्ता खूप खराब होता. सुमारे 1 किलोमीटर गाडी चालवल्यानंतर गाडीच्या मागचा टायर पंक्चर झाला. आता मात्र मी चांगलाच घाबरलो. मी गाडी साईडला लावली. स्टेपनी टायर मागे ठेवलेली होती जिथे मृतदेह पडले होते. मला मागचा दरवाजा उघडायचा नव्हता, कारण काहीच वेळापूर्वी मागून मृतदेह पडण्याचा आवाज आला होता. पण मी धीर एकवटला. ड्रायव्हर सीट खाली एक टॉर्च होती, ती मी सर्वप्रथम काढली. जेव्हा मी मागचा दरवाजा उघडला तेव्हा पाहिलं की एक मृतदेह वरच्या सीटवर होता, पण उरलेले 3 तिथे नव्हते. मी माझा चेहरा पूर्णपणे झाकून ठेवला आणि त्या मृतदेहांना हलवून सीट खालून टायर आणि स्टेपनी काढायचा प्रयत्न केला आणि ती निघाली सुद्धा. पण मला सतत असं वाटत होतं की गाडीतील ते मृतदेह जणू माझ्याकडेच पाहत आहे. तिथे अंधार होता, पण माझा सिक्स्थ सेन्स मला सांगत होता की त्या अंधारातून कोणीतरी माझ्याकडे पाहत आहे. मी तेथून माझी नजर वळवली आणि त्यानंतर जॅकच्या मदतीने टायर बदलला. त्यामध्ये माझा बराच वेळ गेला. त्यानंतर खराब टायर मी पुन्हा मृतदेहांमध्येच ठेवले. मी जसा दरवाजा बंद केला तसा व्हॅनच्या आतून काहीतरी हलण्याचा आवाज यायला लागला. मला वाटलं की हा फक्त माझा भास आहे, म्हणून मी शांत राहिलो. पण अचानक व्हॅनच्या आतून खटखट करण्याचा मोठा आवाज आला. तो आवाज जोरजोरात होत गेला आणि सतत येत राहिला. मी व्हॅनपासून सुमारे 5 मीटर दूर जाऊन उभा राहिलो. त्या ठिकाणी मी एकटाच होतो. संपूर्ण रस्ता निर्जन होता आणि मी प्रचंड घाबरलेलो होतो.
तो आवाज अजून वाढत होता आणि व्हॅन जोरात हलायला लागली. असं वाटत होतं की गाडीच्या आत मृतदेहांमध्ये काहीतरी हालचाल होत आहे. ही फक्त माझी कल्पना नव्हती. मी थोडा वेळ तसा शांत उभा राहिलो आणि अचानक तो आवाज थांबला. मी थोडं सावरलो आणि विचार केला, कदाचित मृतदेहांपैकी एखादा जिवंत असेल आणि त्याला चुकून मृत घोषित केलं असेल. मला वाटलं की कदाचित मला त्यांची मदत करायला हवी. मी स्वतःला सावरलं आणि धीर एकवटून ॲम्ब्युलन्सच्या मागच्या दरवाजाकडे गेलो आणि तो उघडला. मी पाहून अचंबित झालो. सर्व मृतदेह तसेच पडले होते. जो मृतदेह वरच्या सीटवरून घसरून खाली पडला होता तो पुन्हा आपल्या जागी पोहोचला होता. हे पाहून माझा श्वासच थांबला आणि मी प्रचंड घाबरलो. मी आवाज देऊन विचारलं, तुमच्यात कोणी जिवंत आहे का? जर असाल तर मला सांगा. पण कोणतीही प्रतिक्रिया आली नाही आणि अचानक त्यातील एका मृतदेहाचा हात माझ्या हातावर येऊन पडला. माझ्या छातीत जोराची कळ आली आणि मी धावतच मागे सरलो. बापरे, हे काय होतं? खरंच त्यांनी माझा हात पकडला होता का, की चुकून माझ्या हातावर आला असेल? मी घाबरत देवाचे नाव घेत परत त्या मृतदेहाजवळ आलो तर त्याचा हात अजूनही तसाच होता, प्लास्टिकमध्ये गुंडाळलेला. बहुतेक तो मृतदेह वर असल्यामुळे असं झालं असेल, म्हणून तो हात खाली आला असेल असं समजून मी खूप वेळ तसाच उभा होतो. पण नंतर काहीही घडलं नाही. मी पुन्हा मागचा दरवाजा बंद केला आणि गाडी वळवली. मी शांतपणे गाडी चालवू लागलो. तो संपूर्ण रस्ता अजूनही निर्जन होता आणि माझ्या मनात खूप भीती दाटली होती. मला वारंवार असं वाटत होतं की गाडीच्या मागच्या भागात काहीतरी विचित्र घडत आहे. माझ्या पाठीमागे कोणी बसलं आहे आणि काहीतरी हालचाल करत आहे अशी जाणीव होत होती. पण माझी हिंमत नव्हती मागे वळून पाहण्याची. मी फक्त देवाचं नाव घेत गाडी पुढे चालवत होतो. सुमारे 5 किलोमीटर गाडी चालवल्यानंतर मी पाहिलं की समोरून 2 गाड्या येत होत्या. त्या 2 गाड्या थेट माझ्या ॲम्ब्युलन्स समोर येऊन थांबल्या. मी गाडीतून खाली उतरलो आणि पाहिलं की ते त्याच मृतदेहांचे कुटुंबीय होते ज्यांनी मला मृतदेह त्यांच्या गावी पोहोचवण्यास सांगितलं होतं. त्यांनी विचारलं, तुमचा फोन का लागत नाही? मी सांगितलं, माझ्या फोनमध्ये नेटवर्कच नव्हतं. पण जेव्हा मी त्या क्षणी फोन पाहिला तेव्हा पूर्ण नेटवर्क दाखवत होतं. त्यांनी मला सांगितलं, आमचं गाव अगदी जवळच आहे, माफ करा, मी रस्ता चुकलो होतो. तेव्हा त्यांनी मला योग्य मार्ग दाखवला आणि मी अखेर त्या चारही मृतदेहांना त्यांच्या गावी उतरवलं.
तिथे माझे पैसे मिळाल्यावर मी एका क्षणासाठीही थांबलो नाही आणि तेथून ताबडतोब निघून गेलो आणि थेट माझ्या घरी परतलो. मालकाला त्याची ॲम्ब्युलन्स परत दिली आणि त्या घटनेनंतर मी पुन्हा कधीही ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरचं काम केलं नाही. सध्या मी एका फार्म हाऊसचा सिक्युरिटी गार्ड आहे आणि तेच पाहतो. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.